आज या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रामस्थ, पत्रकार, ग्रामपंचायतीमधील अधिकारी वर्ग यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला सरपंच पदाच्या खुर्चीवर बसण्याचा जो मान दिला त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानते. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही पूर्ण ग्रामपंचायतीमधील आमची जी टीम आहे, जी सदस्यांची टीम आहे, ती सर्वजण एकत्रितरित्या काम करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. शेवटी विजय हा सत्याचा असतो. हा विजय फक्त माझ्या एकटीचा नसून हा विजय सत्याचा आणि एकजुटीचा आहे. धन्यवाद.
मी कुंडलिक धुमाळ, Indapur तालुक्याचं आणि आजूबाजूच्या तालुक्याचंही लक्ष लागलेल्या कुंभारगाव ग्रामपंचायत सरपंचपदी अखेर ॲडव्होकेट स्नेहल दत्तात्रय धुमाळ यांची निवड झाली आणि संपूर्ण गाव आनंदित झाला. जी प्रक्रिया 3 वर्षापूर्वी पार पडली होती सरपंच पदाची, त्यामध्ये काही लोकांनी मुठभर लोकांना हातामध्ये धरून सरपंच पद मिळवण्यात यशस्वी झाले होते. पण पद आल्यानंतर जास्त हुरळून जायचं नसतं किंवा आपल्या पदाचा कार्यकाळ मध्ये जे आपल्याला मान, प्रतिष्ठा, सन्मान मिळत असतो त्या पद गेल्यानंतर सुद्धा तो राहिला पाहिजे असं एक नसती. पण आपल्याला पद आल्यानंतर आपण काय करतो ह्याचं भान नसल्यामुळे संबंधित उज्ज्वला परदेशी यांनी शाळेच्या कामामध्ये हेराफेर करून भ्रष्टाचार केला आणि ते प्रकरण आयुक्ताकडे गेलं. आयुक्तांनी त्याच्यावर चौकशी नेमून त्याचा अहवाल सादर करून मेरिटवरती निर्णय दिला आणि त्यांना सरपंच आणि सदस्य पदावरून अपात्र केलं. त्याच्यानंतर ते आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री यांच्याकडे त्यांनी अपील केलं आणि मंत्री महोदयांनी कुठलाही निकाल न पाहता किंवा त्याचं मेरिट न पाहता राजकीय दबावाला बळी पडून किंवा राजकीय हस्तक्षेपाने तो निर्णय विरोधात दिला आणि त्या विरोध निर्णय दिल्यानंतर संबंधित सरपंचाने जल्लोष केला. 3 दिवस गावामध्ये तोफा वाजवल्या, घोड्यावरून मिरवणूक काढली, डीजे लावला आणि अखेर आम्ही हायकोर्टामध्ये गेलो आणि हायकोर्टाने मेरिटमध्ये निर्णय पुन्हा एकदा त्यांना अपात्र केलं. आणि शेवटी कितीही राजकीय ताकद वापरली तरी न्यायालय हे सत्याच्या बाजूने असतं आणि ते सत्य आज खरं झालं आहे. त्यांनी काही करू द्या, ज्यावेळेस त्यांनी मिरवणूक काढली त्यावेळेस गावामध्ये 4 कुटुंबापेक्षा दुसरा माणूस कुणीही नव्हता. आज कुंभारगावमध्ये सरपंचपदी निवड होत असताना संपूर्ण गावातील जेवढे आडनावाचे लोक आहेत तेवढी इथं उपस्थित आहेत. कुणाचं आमच्यावर प्रेम असेल, कुणाला त्यांनी त्रास, समोरच्या पार्टीने त्यांना त्रास दिला असेल आणि त्या अडचणी असतील म्हणून आज सगळी लोक आमच्या प्रेमाखातीर इथं उपस्थित आहेत. त्यांचे सगळ्यांचा आभार मानतो.